Good afternoon, students. How are you? Fine, very good. Students, most welcome in our today's virtual classes. First, I am going to sing a small poem for you. Ready? Listen carefully. Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar? No, Papa. Telling lies? No, Papa. Open your mouth. Ha ha ha. बालमित्रांनो, तुम्हाला ही कविता माहिती आहे, हो की नाही? लहानपणापासून तुम्ही ही कविता ऐकलेली आहे. In this poem, Johnny's papa means Johnny's father is complaining about Johnny's habit, a habit of eating sugar. Now listen carefully again. एक संवाद मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, तो सुद्धा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. Okay, ready? Did you break my colour pencils? No, I didn't. Yes, you did it. Please believe me, I didn't. बालमित्रांनो, हा संवाद ऐकला. याआधी आपण जॉनीची एक छोटीशी पोएम सुद्धा ऐकली. या दोन्हीमध्ये कंप्लेंट केलेली आहे. काय केलेली आहे? कंप्लेंट म्हणजेच काय? तक्रार. आणखी काही संवाद तुम्हाला ऐकायचे आहेत. So listen carefully. Okay, are you ready? बघा हां, मदर, एक छोटासा मुलगा त्याच्या आईशी बोलतोय असा हा संवाद आहे. Mother, the cake you make was delicious. Mother म्हणते thank you. आता या ठिकाणी काय झालं बालमित्रांनो, त्या मुलाने आईने बनवलेल्या केकची प्रशंसा केलेली आहे. It's a compliments. आधी आपण काय पाहिल्या? कंप्लेंट्स, आणि आता आहे कॉम्प्लिमेंट्स. ओके, आलं लक्षात? बघा आणखीन एक संवाद ऐकूया. Listen carefully. आता टीचर आहे आणि एक स्टुडंट आहे. टीचर त्या मुलाला म्हणतात, are you good are you good at reading English?
म्हणजे तू इंग्रजी वाचनामध्ये खूप चांगला आहेस. स्टुडंट काय म्हणतोय? Thank you teacher. म्हणजे या ठिकाणी सुद्धा काय झालेलं आहे, टीचरने त्या स्टुडंटची प्रशंसा केलेली आहे, म्हणजेच कॉम्प्लिमेंट्स. बघा, आधी आपण कंप्लेंट्स पाहिल्या आणि नंतर काय पाहिलंय, कॉम्प्लिमेंट्स पाहिलेले आहे. आणि आजच्या पाठामध्ये सुद्धा आपल्याला तेच पाहायचं आहे. Let's learn this lesson with the help of P P T. Okay, standard fourth, subject English, unit two, and the topic is circles two. Listen carefully and practice the dialogues with proper actions. म्हणजे लक्षपूर्वक ऐका आणि हे जे काही संवाद आहे त्या संवादांचा सराव करा आणि तो सुद्धा कृतीसह, योग्य कृतीसह आपल्याला त्या संवादाचा सराव करायचा आहे. मग कोणते संवाद आहेत हे? Complaints and compliments. तुम्हाला आधीच सांगितलं मी की आपल्याला आजचा पाठ पाहायचा आहे, त्याच्यामध्ये काय आहेत? कंप्लेंट्स आहेत आणि कॉम्प्लिमेंट्स आहेत. मग याचा अर्थ काय बरं? कंप्लेंट्स म्हणजे तक्रार आणि कॉम्प्लिमेंट्स म्हणजे एखाद्या व्यक्तीची केलेली प्रशंसा, कौतुक. तर कशा प्रकारे हा संवाद असतो ते सुद्धा आपण एका छोट्याशा व्हिडिओच्या मदतीने बघूया. लक्षपूर्वक ऐका हा मुलांनो, तुम्हाला सुद्धा या पद्धतीने संवाद करायचा आहे.
Hello, your handwriting is so neat and tidy. It looks really nice. Thank you. Did you laugh at me? No, I didn't. Yes, you did. Please believe in me. I didn't. Hi, would you like to look at my picture? Oh, I would love it. Here. Wow, this is beautiful. You pushed me, so don't do it. It hurts. I'm sorry. Oh, you sing so well. Please sing a song. Well, thanks, but not now, some other time.
बघा बालमित्रांनो, तुम्ही हे संवाद ऐकले असतील आणि त्या मुलांनी कशा प्रकारे त्यावर ॲक्शन्स केलेले आहेत, आपले हावभाव दाखवलेले आहे, त्या पद्धतीने आपल्याला हे डायलॉग्स म्हणायचे आहेत आणि यांचा सराव करायचा आहे. आणखी एकदा आपण एका पीपीटीच्या माध्यमातून हे समजून घेऊया. बघा तर, Hello, your handwriting is so neat and tidy.
It really looks nice. काय म्हणतोय हा मुलगा? Your handwriting is so neat and tidy. तुझं हस्ताक्षर अतिशय सुंदर आणि नीटनेटकं आहे. त्यावर या विद्यार्थ्यांनी काय रिप्लाय दिलाय? Thanks म्हणजे धन्यवाद. अशा पद्धतीने आपल्याला हा संवाद घ्यायचा आहे. चला तर पुढचा संवाद बघूया. Next dialogue. Did you laugh at me? चिडून त्या मुलीने काय म्हटलेलं आहे की तू माझ्याकडे पाहून हसलास का? No, I didn't. मी हसलेलो नाहीये. Yes, you did it. हो, तू हे केलेलं आहेस. तू माझ्याकडे पाहून हसलेला आहे. Please believe me, I didn't. Please believe me म्हणजे कृपया माझ्यावर विश्वास ठेव की मी असं केलेलं नाहीये. अशा प्रकारचा हा संवाद आहे. या डायलॉगची सुद्धा तुम्हाला तुमच्या मित्रांसोबत प्रॅक्टिस करायची आहे. Next dialogue. Hi, would you like to look at my picture? बघा, ही मुलगी काय म्हणते त्याच्यासोबतच्या मित्राला, अरे तुला मी काढलेलं चित्र पाहायला आवडेल का? Oh yes, I did love you love to. काय म्हटलेलं त्यांनी? You oh yes, I would love to, की मला पाहायला आवडेल. तू काढलेलं जे चित्र आहे ते मला पाहायला आवडेल. हिअर, त्या मुलीने काय केलेलं आहे? चित्र दाखवलेलं आहे. हिअर, हे बघ. Wow, this is beautiful. त्याच्यावर त्यांनी काय कॉम्प्लिमेंट दिलेली आहे, काय प्रशंसा केलेली आहे की चित्र अतिशय सुंदर आहे. Wow, this is beautiful. Okay बालमित्रांनो, याप्रमाणे आता आपण पुढील डायलॉग बघूया. हं, you push me. बघा या ठिकाणी आता कॉम्प्लिमेंट नाही आहे, तर काय आहे? कंप्लेंट आहे, तक्रार केलेली आहे. You push me, तू मला ढकललं. तो बघा त्या मुलांनी ढकलल्यावर सुद्धा रागाने तोच विचारतोय, सो मग काय झालंय? Please don't do it. Please असं करू नकोस. It hurts, त्याच्यामुळे मला लागू शकते, वेदना होऊ शकते, मला त्रास होऊ शकतो. Please don't do it. I am sorry. मग त्यावर काय रिप्लाय दिलाय? I am sorry, मला क्षमा कर, मला माफ कर. बघूया पुढील dialogue.
You sing so well, please sing a song. काय म्हणते ती मुलगी तिच्या मैत्रिणीला की तू खूप छान गाणं म्हणते. Please sing a song, कृपया एखादं गाणं म्हणतेस का, प्लीज एक गाणं म्हण, हो की नाही. या पद्धतीने त्या मुलीने संवाद केलेला आहे. त्यावर बघूया आपण ती काय रिप्लाय देते. हा, Well thanks but not now, some other time. काय धन्यवाद म्हटलेलं आहे सुरुवातीला. तिने जी प्रशंसा केली त्याला रिप्लाय काय दिलाय, धन्यवाद, पण नाही हो यावेळेस नाही, नंतर कधीतरी मी गाणं म्हणून दाखवेल. या पद्धतीने अगदी नम्रतेने तिने ते उत्तर दिलेलं आहे. आता बघूया या संवादाचा तुम्हाला कशा पद्धतीने सराव करायचा आहे. बघा या ठिकाणी एक आकृती दिसते तुम्हाला बालमित्रांनो. यामध्ये सपोज असं समजायचं आहे की हे काय आहे, पाच विद्यार्थी आहेत, म्हणजे तुम्ही आहात, हो की नाही. हा एक त्यांचा सर्कल झालेला आहे आणि आतमध्ये सुद्धा तुमच्याच वर्गातले तुमचे सहकारी विद्यार्थी उभे आहेत. हे सुद्धा काय आहेत, वर्गातले विद्यार्थी आहेत. ओके, याप्रमाणे तुम्हाला वर्गामध्ये सराव करताना सर्कल करायचं आहे. दोन सर्कल होतील, एक बाहेरचं सर्कल आणि एक आतील सर्कल, आणि एकमेकांकडे तोंड करून उभं राहायचं आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि नंतर आपण जे डायलॉग आतापर्यंत पाहिले त्या सगळ्या डायलॉगचा सराव तुमच्या मित्रासोबत करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी बघा हे ग्रीन सर्कल दिसत आहेत, म्हणजे हे दोघं एकमेकांसोबत बोलतील. ब्ल्यू सर्कल मधले स्टुडंट जे आहेत ते एकमेकांसोबत बोलतील. आणि असा सराव झाल्यानंतर पाचही वाक्यांचा मग काय करायचंय, आतमधील जे सर्कल आहे त्या विद्यार्थ्यांनी जागा बदलायची आहे. मग काय होईल रे जागा बदलल्यावर, हा जो लाल डॉट असलेला स्टुडंट आहे तो कुठे येईल, समजा या ठिकाणी येईल, इथचा विद्यार्थी पुढे जाईल. असं करत त्यांनी जागा बदलायची आहे आणि पुन्हा त्याच डायलॉगचा सराव करायचा आहे. परत तो सराव झाल्यानंतर पुन्हा जागा बदलायची. या पद्धतीने आपल्या पुस्तकामध्ये जे पाच संवाद दिलेले आहेत त्या सर्व संवादांचा सराव अशा पद्धतीने उभं राहून तुम्हाला करायचा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सराव होईल आणि इंग्लिश बोलण्याचा प्रयत्नही होईल, हो की नाही. आणखीन काही थोड्याशा उदाहरणांचा सराव आपण करूया. एक छोटासा व्हिडिओ त्यासाठी बघूया.
Wow, you are really good at kicking a ball. Thank you. I would you like to share this pizza? I would like to. Here. Wow, this is amazing food. I am glad that you like it.
Uh, hey, you kiss me? So, please don't do again. It's very bad thing. Sorry. Hello, your bookshelf is so neat and clean. It really looks nice. Thank you. Did you make our class dirty? No, I didn't. Yes, you did it. Please believe me, I didn't.
बघा तर बालमित्रांनो, या शाळेतील काही चिमुकल्यांनी ते संवाद म्हणून दाखवलेले, ते सुद्धा तुमच्यासारखेच तिसरी चौथीचेच विद्यार्थी आहेत बरं का. त्यामुळे आपला पाठ झाल्यानंतर तुम्हाला सुद्धा असे संवाद मला म्हणून दाखवायचे बरं का. त्यामुळे तयार राहा, रेडी, हं, ओके, बेस्ट लक. तर पुन्हा एकदा आपण त्या संवादांचा परिचय या चित्रांच्या माध्यमातून, पीपीटीच्या माध्यमातून करून घेऊया. बघा, पहिला डायलॉग काय होता? Wow, you are really good at kicking a ball. बघा, दोन मित्र खेळतायत, फुटबॉल खेळून राहिले, हो की नाही? आणि हा मुलगा काय म्हणतोय? Wow, you are really good at kicking a ball. की तू बॉलला किक मारण्यामध्ये म्हणजे बॉल खेळण्यामध्ये अतिशय छान आहे, चांगला आहेस. ओके, मग त्यावर तो रिप्लाय काय देईल? Thank you. हो की नाही? धन्यवाद. कोणी आपलं जर कौतुक केलं असेल, प्रशंसा केली असेल तर आपण त्यांना काय रिप्लाय द्यायचा आहे? Thank you. आता बघूया नेक्स्ट डायलॉग. काय रे या चित्रामध्ये? छोटीशी मुलगी आहे आणि तिने काय आणलेलं आहे? पिझ्झा आणलेला आहे. बघा, Hi, would you like to share this pizza? बघा, ती तिच्या भावाला असेल किंवा कोणाला तरी विचारत असेल बरं का, की तू हा पिझ्झा माझ्यासोबत शेअर करशील का, खाशील का, आपण दोघं मिळून हा पिझ्झा खायचा का? अशा पद्धतीने तिने त्याच्यासोबत संवाद केलेला आहे. हा मुलगा काय म्हणतो? Oh yes, I would like to. हो, का नाही, मला आवडेल, हा पिझ्झा शेअर करायला मला नक्कीच आवडेल. बघा पुढे काय संवाद होतो आणखी.
Wow, this is amazing food. खूपच छान होता. म्हणजे काय केलेलं आहे या ठिकाणी? प्रशंसा केलेली आहे, कौतुक केलेलं आहे की पिझ्झा चवीने अतिशय छान आहे. तर या ठिकाणी कशाचं उदाहरण आहे? कॉम्प्लिमेंट्सचं. चला पुढील संवाद बघूया. आता त्या मुलीला आनंदच होईल की नाही, कोणी जर आपल्याला thank you म्हटलं किंवा आपण जी गोष्ट सांगितली आहे त्याला चांगला प्रतिसाद दिला असेल तर आपण काय करणार आहे? बघा त्या मुलीने सुद्धा छान डायलॉग म्हणलेले बघा, I am glad that you like it, की मला अतिशय आनंद झाला की तुला हा पिझ्झा आवडलेला आहे. या पद्धतीने आपल्याला संवाद करायचा आहे, इंग्रजी बोलण्याचा सराव करायचा आहे. बघा या चित्रावरूनच तुम्हाला समजलं असेल हो की नाही की हा मुलगा जाम चिडलेला आहे आणि हा काय करतोय? हम्म अशा पद्धतीने करायचं का आपण शाळेमध्ये? बघूया या दोघांमधील संवाद. Hey, you tease me. काय म्हणतोय तो? तू मला काय केलेलं आहे? वाकोण्या दाखवलेल्या आहे, हो की नाही? आपण अशा पद्धतीने एकमेकांशी मधल्या सुट्टीमध्ये किंवा शाळेमध्ये प्रकार करतो, तर असं करायला पाहिजे का? नाही, हो ना? मग काय म्हटलं त्यांनी? चिडून विचारले, Hey, you tease me. तो मग काही मुलं असतात अशी, हो की नाही, भांडणं करतात आणि वरून मोठ्याने बोलतात. सो रागामध्येच त्यांनी विचारलंय. आपल्या चेहऱ्यावर त्या पद्धतीने एक्सप्रेशन्स असले पाहिजे हे डायलॉग्स म्हणताना. Please don't do it again. काय म्हटलंय त्यांनी रडून? नको ना, कृपया असं करू नको परत. It's very bad thing. It's very bad thing, की ही चांगली सवय नाही आहे, प्लीज या पद्धतीने पुन्हा करू नकोस. मग तो बिचारा रडायला लागला. मग याला थोडंसं वाईट वाटलं. मग त्यावर त्यांनी काय रिप्लाय दिलाय? I am sorry. काय म्हटले त्यांनी? I am sorry. जर आपण कोणाला दुखावलं असेल किंवा आपल्याकडून काही चूक झाली असेल तर आपण काय करायचं, लगेच त्याबद्दल माफी मागायची आहे. I am sorry म्हणून, ओके नाही, मला क्षमा कर. चला पुढील डायलॉग बघूया. काय दिसतं या चित्रामध्ये? छानपैकी एक कपाट आहे पुस्तकांचं, हो की नाही? आणि दोन जण इथे संवाद करत आहेत. बघूया काय बोलतात ही मुलं. Hello, your book shelf is so neat and clean. बघा काय म्हटले त्यांनी? Hello, your book shelf is so neat and clean. की तुझं जे पुस्तकांचं कपाट आहे ते अतिशय नीटनेटकं आणि स्वच्छ आहे. क्लीन म्हणजे काय? स्वच्छ ठेवलेले आहे, नीट ठेवलेले आहे, हो की नाही त्यांनी सगळे पुस्तकं. It really looks nice.
हे खूपच छान दिसत आहे खरोखर. या पद्धतीने या मुलाने काय केलेलं आहे? कॉम्प्लिमेंट दिलेली आहे, त्याला प्रशंसा केलेली आहे. मग कोणी आपली प्रशंसा केली की आपण काय म्हणायचंय? Yes, thank you. त्यांनी काय म्हटलेलं आहे? धन्यवाद. हो की नाही? चला तर पुढील संवाद बघूया. काय दिसते? एक छान क्लासरूम आहे, पण अरे रे, या क्लासरूम मध्ये काय झालेलं आहे? सगळीकडे कचराच कचरा केलेला दिसतोय, हो ना विद्यार्थ्यांनी? आता हे दोन विद्यार्थी बोलतायत त्यांच्या क्लासरूम बद्दल. बघा काय म्हणते ही मुलगी, Did you make our class dirty? बघा काय म्हटले, Did you make our class dirty? तू आपला वर्ग अस्वच्छ केलाय, घाणेरडा केलाय. त्यावर या विद्यार्थ्यांनी काय प्रतिक्रिया दिली? No, I didn't. काय म्हटले त्यांनी? नो, नाही, हे मी केलेलं नाही. बघा पुढे काय म्हणतोय मुलगी म्हणते, Yes, you did it. हे तूच केलेलं आहे. Yes, you did it. त्यावर त्या विद्यार्थ्याची प्रतिक्रिया बघूया. Please believe me, please believe me, माझ्यावर विश्वास ठेव. I didn't, की हे मी केलेलं नाही. या पद्धतीने या दोघांचा संवाद आहे. विद्यार्थ्यांनो, परत एकदा आपण याचा सराव करूया. ओके, चला बालमित्रांनो, एकदा पुन्हा आपण या डायलॉगचा सराव करून घ्या. आता मधात मी कुठेही मराठी बोलणार नाहीये, फक्त आपण संवाद ऐकूया की कशा पद्धतीने करायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही सराव करून ठेवायचा आहे बरं का, की हे झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने वाक्य मॅडमला म्हणून दाखवायचे आहेत. Okay, are you ready? चला तर बघूया. Wow, you are really good at kicking the ball. Thank you. Hi, would you like to share this pizza? Oh yes, I would like to. Here. Wow, this is amazing food. I'm glad that you like it. Hey, you tease me? So, please don't do it again. It's very bad thing. I'm sorry.
Hello, your bookshelf is so neat and clean. It really looks nice. Thank you. Did you make our class dirty? No, I didn't. Yes, you did it. Please believe me, I didn't. बालमित्रांनो, या पद्धतीने आपल्याला आपल्या पुस्तकात दिलेले जे संवाद आहे त्यांचा सराव करायचा आहे आणि तो सुद्धा कृतीसह. बालमित्रांनो, आज आपण कॉम्प्लिमेंट्स आणि कंप्लेंट्स याच्याशी संबंधित जे डायलॉग्स आपल्या पुस्तकात दिलेले होते त्या व्यतिरिक्त आणखी काही संवाद मी तुम्हाला जास्तीचे तयार करून दाखवले होते आणि त्यांचा सराव आपण या ठिकाणी पाहिला. मुलांनो, या सर्व संवादाचा सराव तुमच्या विद्यार्थ्यांसोबत तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली जरूर करा आणि आपण भेटूया आता पुढच्या क्लासमध्ये. Okay, bye.